राम राम मंडळी, तर आज आमच्या घरात शिडाचं काम काढलेलं, तर मला आज जायचं होतं डबराच्या खेपा आणायसाठी. तर मला टोटल डबराच्या दोन खेपा आणायच्या होत्या. तर मी चाललेलो त्या डबराच्या खेपा आणण्यासाठी. तर गेलो तर काय लगेच भरायला चालू केलं. तर मित्रांनो, कसा आहे निसर्ग, डबार भरण्यासाठी कमीत कमी एक अर्धा तास तरी गेला एका खेपाला. तर आता कमीत कमी अर्धी टॅली तर भरून झाली, आता अर्धीच राहिलेली. तर आता एक टॅली डबराची भरून झाली. आता मी निघालो होतो घरी खाली करण्यासाठी. तर मित्रांनो, आता मला घरी पोहोचण्यासाठी कमीत कमी 15 मिनिटं तरी लागणार आहेत, कारण टॅलीत लय लोड होता त्याच्यामुळे आणि रस्ता पण खराब होता. त्याच्यामुळे म्हणलं दमानीत जावं, नाहीतर एखादा टायर बिअर फुटल. रस्त्यात तेवढेच मला एक चढ लागला, ट्रॅक्टरला हेच का नाही लागला. चढ चढून झाल्यावर ट्रॅक्टर लागला वर वाफा माराय. मग म्हणून म्हणलं 2-3 मिनिटं थांबावं ट्रॅक्टर गार होण्यासाठी. वाडीत आल्यानंतर म्हणलं वाय ट्रॅक्टर दमाने घ्यावा, फादरने बिदरने बघितलं तर फादर खवळलंच. टॅली खाली करून मला परत जायचं होतं, कारण की तिथं लेबर वाट बघतो, कारण की अजून एक टॅली आणायची होती. जायच्या आधी म्हणलं ट्रॅक्टरमध्ये डिझेल किती येते बाबा, नाहीतर मध्ये आधी संपलं तर काय कोण आणून देणार नाही आपल्याला. तर मी आता निघालेलो आहे दुसऱ्या खेपला. दुसऱ्या खेपला जाताना ट्रॅक्टरची भिंगरीच केली, कारण की आधीच लय उशीर झालता. तिथं गेलो की लगेच गाड्यांनी ट्रॅक्टर भरायला लावला, कारण की त्यांना पण घरी जायचं होतं. दुसरी टॅली भरून झाल्यानंतर पण म्हणलं चला आता निघाव घराकडे. टॅली भरून झाल्यानंतर मला आता ट्रॅक्टर बाहेर काढावं. ट्रॅक्टर बाहेर काढताना लागला एक बांध, बांधायला लागला ट्रॅक्टर उचलाय. आता काय खरं नाही म्हणलं. दुसरी खेप पण भरून झाली. आता म्हणलं चला घराकडे जाऊ. तर लय भूक लागलेली, कधी घरी जातोय आणि कधी खातोय असं झालं. तेवढेच मला वेद्या खोंड पळवताना दिसला. वेद्याचा काय नाद गेला नाही, वेद्या साधारण आता बारक्या पोरांबरोबरच असतो. वेद्याला म्हणलं घरी यायचं का, वेद्या तेवढ्यात माझ्याबरोबर छकडी घेऊन मोरं गेला. मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.